पावसाचं आगमन राज्यात होणार आहे. अक्षरशः काल झालेल्या पावसाने नदी नाले देखील ओसंडून वाहू लागलेले होते. बहुतांश महाराष्ट्राच्या भागात पाऊस झालेला आहे. मात्र एवढं पण खरं आहे की काही भाग पावसाने अद्याप सोडलेले आहेत. काही ठिकाणी यामध्ये विशेष करून काही असे जिल्हे आहेत की त्यामध्ये अजून देखील चांगला पाऊस झालेला नाहीये. पिकांना पाण्याची गरज आहे, मात्र आता ती पाण्याची गरज संपणार असून आता त्याही भागात चांगला पाऊस आता आगमन करणार आहे. पुढचे काही तास तर महत्त्वाचे आहेत, मात्र त्यापेक्षा रात्री उशिरा देखील मोठा पावसाचा अलर्ट राहणार असून शेतकरी मित्रांनो आता घाबरून जाऊ नका. जिथे पिके थोडीशी करपू लागलेली आहेत त्या ठिकाणी तर दिलासा मिळेल, मात्र अक्षरशः काही भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे व त्या ठिकाणी पुन्हा एकदा मुसळधार पावसाचे संकेत बघायला मिळत आहेत. महाराष्ट्रावरती खूप मोठा आज अलर्ट बघायला मिळणार असून आता नेमक्या कोणत्या भागामध्ये मुसळधार ते अतिवृष्टीची शक्यता आहे सर्व काय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजच्या रोज हवामान अंदाज बघायला मिळेल व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याची कमेंट केली तर तुमच्या भागातील पावसाचा अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की देणार आहोत. तर चला बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता सध्या तुम्हाला एक सांगतो, या ठिकाणी वाऱ्यांचा प्रभाव बघा. वारे हे आता वेगाने आपल्याला बघायला मिळत आहेत. काल देखील वाऱ्यांचा प्रभाव होता, मात्र शेतकऱ्यांना वाटले की पाऊस पडतो की नाही, मात्र अक्षरशः बीड जिल्ह्यातील काही तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झाला. केज तालुक्यात पूर्ण केज तालुक्यातील एकही काल भाग सुटलेला नाहीये. पूर्ण केज तालुक्यामध्ये मुसळधार पावसाने काल हजेरी लावलेली होती. मुसळधार ते खूप जोरदार पाऊस झालेला होता. आज देखील मोठ्या व्याप्तीसह पाऊस बरसणार आहे. आता बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाचं आगमन होणार असून आता या वाऱ्यासोबतच पावसाचे ढग हे राज्यातील काही भागात आता दाखल होणार आहेत. काही भागामध्ये विजांसह पाऊस राहणार आहे, तर काही भागामध्ये विजा न चमकता विजांचा गडगडाट काही होणार नाही, मात्र पाऊस जोरदार राहणार आहे अशा प्रकारची व्याप्ती आहे. तर चला आता नेमका जोरदार पाऊस पडणारे कोणते जिल्हे आहेत, कोणत्या भागात अधिक पावसाची शक्यता आहे ते देखील आता आपण या माध्यमातून जाणून घेऊयात. आता मात्र लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर उमरखेडच्या भागामध्ये, नांदेडच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. मध्यम पाऊस राहील, मात्र काही भागात अपेक्षित पाऊस म्हणजे जोरदार असा पाऊस अपेक्षित आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा अंदाज आहे. येत्या दोन तासात नांदेड अहमदपूरला पाऊस दाखल होण्याची दाट शक्यता बघायला मिळत आहे. येत्या दोन तासातच पाऊस दाखल होईल अशा प्रकारचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या दोन तासात पावसाचा हाय अलर्ट या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच उदगीरच्या भागामध्ये देखील पाऊस आहे. उदगीर, अहमदपूर, लातूर, पेठ, देगलूरच्या बहुतांश भागामध्ये चांगल्या व्याप्तीसह पावसाची शक्यता आहे. केज तालुका येत्या दोन तासात पाऊस व्यापून जाईल. माजलगाव, सेलू, नांदेड, परळी तालुक्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी अतिशय चांगल्या स्वरूपाचा पाऊस पुढच्या काही तासामध्ये सक्रिय होणार आहे. तर चला आता हे झालं काही तालुक्यांबाबतचं. अजून आता कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचे संकेत आहेत, तर चला अजून आता पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता चंद्रपूर, पांढरकवाडा हाय अलर्ट आहे. मध्यम ते मुसळधार पाऊस. गडचिरोलीच्या भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे. मध्यम ते तीव्रतेचा पाऊस आपल्याला राज्यातील काही भागासाठी पाहायला मिळू शकतो. तसेच एकंदरीत विचार जर केला तर यवतमाळ, उमरखेड, पुसद, कारंजा, वर्धा, उमरेड, देसाईगंजच्या भागात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. एका दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता असून या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. तसेच इकडे पुसदचा भाग असेल येत्या दोन तासात पाऊस राहील. तसेच काप, हिंगोली, उमरखेड, किनवट या भागात मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी तीव्र स्वरूपाच्या पावसाची हजेरी ही लागणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यावा. आदिलाबाद, पांढरकवाडामध्ये सध्या पाऊस सुरू आहे. तो पाऊस अजून चांगल्या व्याप्तीसह बरसणार आहे. पावसाचा जोर अजून या ठिकाणी वाढण्याचा एक आपल्याला मुख्य अंदाज बघायला मिळत आहे. कुठे मध्यम राहील तर कुठे मुसळधार राहील, अशा प्रकारचं वातावरण राज्यात हे पावसाचं बघायला मिळणार आहे. चांगल्या पावसाची शक्यता ही राज्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळत आहे. तर चला आता हे तीव्र पावसाळी वातावरण कोणत्या दिशेला सरकत आहे त्या जिल्ह्यांची एक नावे आपण बघूयात. कारण सध्या जर बघायला गेलं तर या ठिकाणी मुसळधार ते अतिशय भयंकर स्वरूपाचं पावसाळी वातावरण बंगालच्या उपसागरात आता सक्रिय झालेलं आहे. या ठिकाणी ते तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. या भागामध्ये बघू शकता एकदम जो रेड एरिया पाहायला मिळत आहे या भागात अति मुसळधार पावसाने आता भाग व्यापून टाकलेला आहे. हा पाऊस मुत-, मुसळधार ते अति मुसळधार स्वरूपाचा या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांनी तर सतर्क राहणे गरजेचं आहे. याचा थेट प्रभाव हा लवकरच पुढच्या पाच ते सहा तासात विदर्भावरती देखील पडणार असून येत्या बारा तासामध्ये विदर्भ त्यानंतर मराठवाडा हा पाऊस व्यापणार आहे व अजून महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस, काही ठिकाणी नदी नाल्यांना पाणी येईल अशा प्रकारचं चित्र हे शंभर टक्के बघायला मिळणार आहे. मात्र यामध्ये आता कोणते जिल्हे राहतील तर चला आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता सर्वात आधी हाय अलर्ट पावसाचा बघितला तर गोंदियाला राहील. आता सध्या स्थितीला गोंदिया भंडाराच्या काही भागात पाऊस सुरू झालेला आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस सध्या सुरू झालेला आहे. त्या दोन तासात या पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहेच. भंडाराचा भाग, नागपूरचा भाग, कोडोली, उमरेडचा भाग असेल मध्यम ते मुसळधार पाऊस. देसाईगंज, ताडोबा, वर्धाच्या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. चांगल्या व्याप्तीसह पाऊस बरसणार आहे. कुठे मध्यम होईल तर कुठे जोरदार पाऊस होईल, मात्र नक्की होणार आहे. हा अंदाज सर्व शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा. तीव्रतेचा पाऊस आता दाखल होणार आहे. उमरेड, देसाईगंज, ताडोबाच्या भागात हाय अलर्ट पावसाचा राहील. या भागासाठी एक मोठा विशेष अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. मध्यम ते चांगल्या जोरदार तीव्रतेचा पाऊस आपल्याला बऱ्यापैकी भागात बघायला मिळू शकतो. तसेच इकडे आर्वी, यवतमाळ, कारंजाचा भाग असेल येत्या दोन तासातच पावसाची चांगली व्याप्ती ही बघायला मिळणार आहे. अमरावतीच्या काही भागात सध्या हलका पाऊस सुरू आहे. आता लगेच जोरदार पाऊस लवकरच वाढणार असून अमरावती, आर्वी, उमरेडच्या देखील बहुतांश भागामध्ये चांगल्या जोरदार व्याप्तीचा पाऊस बरसण्याचा एक महत्त्वाकांक्षी अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच इकडे माजलगाव बीडचा भाग असेल याही ठिकाणी पाऊस राहील. सेलूच्या भागात, नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणारच आहे. कुठे मध्यम पाऊस होईल तर कुठे जोरदार पाऊस होईल, मात्र पावसाची शक्यता ही बघायला मिळणार आहे. चांगल्या तीव्रतेच्या पावसाचा अंदाज बऱ्यापैकी ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तसेच इकडे केज तालुक्यातील बहुतांश भागात पावसाचा हाय अलर्ट राहणारच आहे. तसेच इकडे छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना, लोणार, वाशिम, पुसदच्या भागात येत्या दोन तासात मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला बघायला मिळेल. हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तर आता पावसाचा विशेष अलर्ट कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यात आता पावसाचा गंभीर इशारा देण्यात आलेला आहे, आता त्या जिल्ह्यांची नावे व कोणते विभाग आहेत त्या ठिकाणी जोरदार पाऊस व कुठे रेड अलर्ट आहे, सर्व काय आपण आता बघणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता आता हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेले जिल्हे तुम्हाला एक सांगतो. यामध्ये जर विचार केला तर अलर्ट येलो अलर्ट कुठे दिलेला आहे तर नागपूर जिल्ह्याला येलो अलर्ट या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तर चला जिल्हे आपण बघूयात. तर बघू शकता आता हाय अलर्ट हा नागपूरला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे कोणत्याही क्षणी मुसळधार पाऊस हा नागपूर जिल्ह्यामध्ये हजेरी लावणार आहे. काही भागामध्ये तुफान पाऊस हा बरसणार आहे. तर त्या पाठोपाठच लगेच गडचिरोली जिल्हा, गडचिरोली जिल्ह्याला देखील येलो अलर्ट दिलेला आहे. मात्र नागपूरपेक्षा गडचिरोली जिल्ह्याला अधिक पावसाची शक्यता असून काही भागात मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. इकडे बघा, मुसळधार पाऊस हा गडचिरोली जिल्ह्यात हजेरी लावणार आहे. या ठिकाणी देखील पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. पुढचा जिल्हा आहे वर्धा. आता या ठिकाणी बघा, वर्धा जिल्ह्याला मध्यम ते जोरदार पाऊस, अक्षरशः काही भागात नदी नाल्यांना पाणी देखील येण्याची दाट शक्यता आहे. अशा प्रकारचा अलर्ट म्हणजे येलो अलर्ट अजून वर्ध्याला पण देण्यात आलेला आहे. वर्धा जिल्ह्यात देखील येलो अलर्ट आहे म्हटल्यावर काही ठिकाणी नदी नाल्यांना पाणी येईल अशा प्रकारचा पाऊस हा आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे. त्यानंतर जर विचार केला तर पुढचा एक जिल्हा आहे तो म्हणजे आता त्या पाठोपाठचाच भंडारा जिल्हा. भंडारा जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा येलो अलर्ट आज बघायला मिळणार आहे. भंडारा जिल्ह्यात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार, एका दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता देखील आपल्याला बघायला मिळू शकते व जोरदार असा पाऊस आपल्याला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. मध्यम ते तुफान पावसाची शक्यता भंडारा जिल्ह्यामध्ये देखील राहणार आहे. तर चला अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची व्याप्ती राहणार आहे, अशा जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. राज्यावरती मोठं पावसाचं संकट हे काही जिल्ह्यासाठी कायम राहणार आहे. तर अतिशय मोठा व सर्वात गंभीर इशारा म्हणजे रेड अलर्ट. हा रेड अलर्ट देखील काही जिल्ह्यांना देण्यात आलेला असून रेड अलर्ट हा मुंबईला देण्यात आलेला आहे. तुम्ही जर मुंबईमध्ये राहत असाल तर काळजी घ्या, कारण मुंबईमध्ये मध्यम ते मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता असून रेड अलर्ट हा जाहीर झालेला आहे. असाच एक मोठा गंभीर अलर्ट हवामान विभागाकडून कोल्हापूर जिल्ह्याला जाहीर झालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्याचा विचार जर केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मध्यम ते नदी नाल्यांना पाणी येईल अशा प्रकारचा जोरदार मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज देखील आता हवामान विभागाने जाहीर केलेला आहे. याही ठिकाणी मोठा हाय अलर्ट हा पावसाचा आता बघायला मिळत आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील देखील सर्व शेतकऱ्यांनी सतर्क राहायचे आहे. या ठिकाणी मध्यम ते जोरदार, काही भागासाठी मुसळधार अशा प्रकारचा पाऊस आहे. तसेच इकडे त्या पाठोपाठ अजून एक जिल्हा सांगली जिल्हा, याही ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार असून सांगली जिल्ह्यातील जे कोकण साईडकडील भाग असेल यामध्ये विचार जर केला तर एकदम पश्चिम भागामध्ये मध्यम ते जोरदार व दक्षिण भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आज देखील देण्यात आलेली आहे. व जो पूर्वेकडील भाग आहे व उत्तरेकडील भाग आहे या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. आता या जिल्ह्यांपेक्षा मोठा अलर्ट अजून काही जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर चला त्या जिल्ह्यांची नावे बघूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी बघू शकता, आता लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे आता विदर्भातील यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्याला हवामान विभागाकडून मोठा येलो अलर्ट देण्यात आलेला असून मध्यम ते जोरदार पाऊस होईल. शेतामध्ये पाणी साचेपर्यंत पाऊस होणार आहे. जे भाग सुटले असतील त्या ठिकाणी पावसाची शक्यता तर आहे, मात्र काही भागामध्ये अतिशय मुसळधार म्हणजे अतिमुसळधार पाऊस या यवतमाळ जिल्ह्यात देखील होण्याचा अंदाज हवामान विभागाने जाहीर केलेला आहे. त्या पाठोपाठच चंद्रपूर जिल्ह्याला देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्याला कोणता अलर्ट आहे तर चंद्रपूर जिल्ह्याला देखील येलो अलर्ट हा जाहीर केलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार हा सर्व तालुक्यात आज पाऊस बरसणार आहे अशा प्रकारचा अंदाज आहे. व विदर्भातील जे आता उर्वरित जिल्हे आहेत त्याही ठिकाणी जोरदार अशा पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला अजून आता पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली आसपासचे बुलढाणा जिल्हा, परभणी जिल्हा आहे. या ठिकाणी आपल्याला नांदेड जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस पण अपेक्षित आहे. हा अंदाज देखील शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा. अशा प्रकारचं वातावरण हे राज्यामध्ये पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे. ही एक आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. तसेच इकडे अहिल्यादेवी नगरचा भाग असेल, पुणे असेल, सातारा असेल, सांगलीचे उर्वरित राहिलेले भाग, सोलापूर असेल, तुरळक भागात पाऊस झालाच तर होईल, अन्यथा मध्यम स्वरूपाच्याच किंवा हलक्या स्वरूपाचीच पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये आहे. हा अंदाज लक्षात घ्यावा. रोजच्या रोज हवामान अंदाज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याचा अंदाज नक्कीच देणार आहोत. धन्यवाद.